दोन यज्ञ, रुद्रयाग आणि मल्हारी याग, कुलदेवतेची सर्वात अतिउच्च सेवा या ठिकाणी आपली संपन्न झालेली आहे. रुद्रयागामुळं आणि मल्हारी यागामुळं खरं तर अनेक प्रकारच्या दोषांचा परिहार होतो. आपल्या कुटुंबामध्ये न होणारी कामं असतील ती मार्गी लागतात. त्याचबरोबर मुलांचं वडिलांचं पटत नसेल, भाऊबंदकीची काही कामं असतील, कोर्ट कचेऱ्यांची काही कामं असतील किंवा अटीतटीचे प्रसंग असतील, हे सर्व या मल्हारी यागातनं मार्गी लागतात. आणि रुद्रयागामुळं पितृदोष निवारण असेल किंवा अकाली घडणारा घटना असतील किंवा आपणाला सुआरोग्य मिळावं म्हणून हा रुद्रयाग खरं तर केला जातो. आणि अखंड नाम जप यज्ञ गुरुचरित्र पारायण सोहळ्याच्या निमित्तानं श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीचं औचित्य साधून आज या ठिकाणी हे दोन्ही याग आपण संपन्न केलेले आहेत. आज खरं तर <clears throat> ह्या पारायण सोहळ्यातला सहावा दिवस आणि प्रहरीचा शेवटचा दिवस आहे. प्रहर ही आजच्या दिवसाच असणार आहे. आज दिवसभर आणि आज संध्याकाळी उद्या श्री स्वामी समर्थ महाराजांचा पुण्यतिथी सोहळा आणि या गुरुचरित्र पारायणाची सांगता या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे आपल्या सर्व सेवेकऱ्यांना विनंती आहे की आज दिवसभर आणि आज रात्र आपणाला या प्रहरीच्या अतिउच्च सेवेमध्ये सहभाग घ्यायचा आहे. जे गुरुचरित्र वाचायला बसलेले आहेत त्यांना उद्या पहाटे पाच वाजता हे वाचन पूर्ण करण्यासाठी यायचंय, कारण उद्याचं नियोजन तुम्हाला थोडक्यात या ठिकाणी सांगणं आहे. आता या ठिकाणी याग संपन्न झालेला आहे. एक श्लोकी विष्णूंच्या मंत्राचं हवन होईल आणि जेजुरी गडावरती जी तळी भरली जाते तो तळी भरण्याचा कार्यक्रम आपण या ठिकाणी घेणार आहोत. आणि त्यानंतर या ठिकाणी भगवान शिवांच्या पिंडीच्या आपण षोडशोपचार पूजा सकाळी केली आणि त्याबरोबर या ठिकाणी अभिषेक सुद्धा केलेला आहे आणि दही भात लेपनाचा कार्यक्रम या ठिकाणी आपण थोड्या वेळानं घेणार आहोत. संध्याकाळी पाच वाजता सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहा, कारण भगवान शिवांच्या पिंडीवरती बिल्वपत्र अर्पण करण्याचा सोहळा पाच वाजता या ठिकाणी अर्पण होणार आहे. आणि उद्या सकाळी पहाटे पाच वाजता गुरुचरित्र पारायण वाचन होईल. सहा वाजता वाचन संपल्यानंतर या ठिकाणी नित्य स्वाहाकार झाल्यानंतर बलिपूर्णाहुती होईल, बलीचं पूजन होईल आणि बलिपूजन झाल्यानंतर सकाळी सात वाजता सर्व महिलांना सांगणं आहे, महिला असतील मुले असतील, आपण उद्या सर्वांनी शक्यतो भारतीय पोशाखामध्ये साडीमध्ये या, कारण आई भगवतीचे अकरा अलंकार आपण या ठिकाणी हवनामध्ये अर्पण करणार आहोत. आपल्या या सेवा मार्गाच्या माध्यमातून परमपूज्य गुरुमाऊली आपणाला सांगतात की कमीत कमी तीन वर्षातनं एकदा आपल्या कुलदेवीला मूळ ठिकाणी जाऊन आपण अकरा अलंकारासहित मान सन्मान आणि अभिषेक करणं हे आज गरजेचं आहे. आणि हे आई भगवतीचे अकरा अलंकार अगदी सोन्याच्या मणिमंगळसूत्रापासून पूर्णाच्या नैवेद्यापर्यंत हे सगळे अकरा अलंकार सकाळी सात वाजता या ठिकाणी आपण हवन करणार आहोत. आणि इथं येणाऱ्या प्रत्येक माता भगिनींना, मुलींना हे अलंकार अर्पण करायला आपणाला मिळणार आहे. आठ वाजेपर्यंत अलंकार आपणाला पूर्ण झाल्यानंतर सत्यदत्त पूजन आहे आणि सत्यदत्त पूजन झाल्यानंतर सकाळी नऊ पर्यंत आपणाला स्वामींना अकरा नैवेद्याचा भोग आणि छप्पन्न पदार्थांचा भोग साडेदहाच्या महानैवेद्य आरतीला दाखवून स्वामींचा पुण्यतिथी सोहळा हा सकाळी साडेदहा वाजता आपल्या या सेवा केंद्रामध्ये संपन्न होणार आहे. आणि साडेदहा नंतर या ठिकाणी पुण्यतिथी सोहळा संपन्न झाल्यानंतर सकाळी साडे अकरा बारा वाजता महाप्रसाद या ठिकाणी आपला असणार आहे. आपल्या सर्व सेवेकऱ्यांना विनंती आहे, या पुण्यतिथी निमित्त आपण मांदियाळी या ठिकाणी करत असतो आणि मांदियाळीसाठी आपण चपाती, जास्तीत जास्त भाजी आणि भजी या ठिकाणी सकाळी नऊ वाजेपर्यंत उद्या घेऊन यायचं आहे. ज्यांना गोड प्रसाद द्यायचा असेल ते जिलेबी या ठिकाणी गोड प्रसादासाठी देऊ शकतात. महाप्रसादासाठी आता बऱ्यापैकी साहित्य गेलेलं आहे, फक्त एक चार पाचच वस्तू राहिले. मला वाटतं एक काजू कणी आहे आणि अजून एक दोन तीन वस्तू आहेत. कुणाला जर हे साहित्य द्यायचं असेल तर तुम्ही आता या ठिकाणी आमच्याशी संपर्क करू शकता, लक्षात ठेवा. आणि अशा पद्धतीनं आजचा आणि उद्याचा सोहळा आपल्यासाठी खूप गरजेचा आहे. आणि आपल्या सर्व सेवेकऱ्यांना अजून एक कळकळीची विनंती आहे. खरं तर आपल्या सर्वांच्या सहकार्यातून स्वामींच्या कृपाआशीर्वादामुळं आपण आपल्या नियोजित जागेचं सर्व नियोजन केलेलं आहे आणि आपल्या सर्वांच्या सहकार्यानं चांगली देणगी या ठिकाणी जमा होत आहे. परंतु थोडेसे आता आपण पाठीमागं कुठंतरी पडायला लागलोय, लक्षात घ्या. आपल्याला सर्वांना एक